आता एक नवीनच विषय काढला येईना मराठीचा. काय तर मराठी. साहेब, मराठी गरजेची आहे. सर्वात जास्त गरजेचं काय माहित आहे काय? शेतीमालाले भाव, शेतकऱ्याले वीज पुरवठा आणि शेतकऱ्याले चांगले रस्ते, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. तुम्ही हे धसकट कुठून घेऊन आले काय माहित मराठीचं? तो नितेश राणेला तर बरं अक्कलच नाही आहे. त्यात फडणवीस साहेब बी म्हणतात व्याकरणमध्ये 24 चुका आहेत. मराठी आहे ना, मराठी फक्त एकाच माणसाला कळली, ते म्हणजे दादा कोंडके. त्याच्या व्यतिरिक्त मराठी कोणाला कळू शकत नाही.
हिंदी सक्ती नाहीत, पण जावेद अख्तरांच्या थोबाडातून कधी मराठी ऐकलेली नाही, आमिर खानाच्या थोबाडातून कधी मराठी ऐकलेली नाही, ते सगळं सोडा, राहुल गांधीच्या थोबाडातून कधीतरी चुकून मराठी ऐकून दे. त्यांना पहिल्या तोंडातून मराठी या लोकांना काढून दे, मग आम्ही समजू शकतो ना का मराठीवर किती प्रेम. आणि हा मोर्चा मुंबईच्या मुख्य रस्त्याकडून काढण्यापेक्षा ना थोडा मोहम्मद अली रोड, बहरामपाडा, हा थोडा तिथे काढलं पाहिजे, कारण का ते सतत हिंदी बोलत असतात. उद्याची अजान जेव्हा मराठीमध्ये होईल ना, तेव्हा मराठी भाषेचा मान आहे असं मी समजू. आपल्या राज्यात
फडणवीस साहेब म्हणतात 24 चुका आहेत व्याकरणामध्ये. साहेब, आजकाल व्याकरण कोण पाहते? काय माहित आहे काय, फक्त तुमचं कसं आहे माहित आहे काय, सत्तेमध्ये राहण्यासाठी तुम्ही विरोधकांचं लक्ष विचलित करायचा कार्यक्रम आहे तो. विरोधी पक्ष तुम्हाला हा चांगला मजबूत नाही भेटला म्हणून सांगा. कसं झालं माहित आहे काय, ते अमोल मिटकरी कुठं मेलं काय माहित, ते एक बोलत होतं कसं तरी, पण ते तुमच्यासोबत मिळलं, ते काय बोलणार आता?
अत्यंत महत्वाचा असल्यामुळे मी त्यांच्या निदर्शनास आणून देतो की त्यांच्या पत्रामध्ये व्याकरणाच्या 24 चुका आहेत. पण काही हरकत नाही, बॉम्बे स्कॉटिश वगैरे मध्ये शिकल्यानंतर अशी परिस्थिती येते. आणि आज पत्रकार परिषदेला भास्कर जाधव काही दिसले नाहीत. मागच्या वेळी भास्कररावांची सही होती, आज ती सही पण पत्रावर दिसत नाही. तसं आजच्या सह्या बघितल्या तर 5-3-2 आहेत, म्हणजे उबाठाच्या 5 आहेत, अजून काँग्रेसच्या 3 आहेत आणि शरद पवार साहेबांच्या गटाच्या 2 सह्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मराठीचा विषय अत्यंत महत्वाचा असल्यामुळे मी त्यांच्या निदर्शनास आणून देतो की त्यांच्या पत्रामध्ये व्याकरणाच्या 24 चुका आहेत.
साहेब, हा देश मूर्ख लोकांचा जरी असला ना तरी काही लोकांना अक्कल आहे. काय तुम्ही उगाच तुमच्या अकलीचे तारे तोडू नका. जिकडे लक्ष आता ते काय वा, काही लोकांना एसटी प्रवास फ्री, काय गरज आहे फ्री करायची? तुम्ही तिकडे फ्री करता, इकडे रेल्वेचं भाडं वाढवून देता, वजाबाकी जागेवरच आहे तुमची. जर काही वजाबाकी करायचं असेल की नाही, तर तुमचे पगार कमी करा, आमदार खासदार लोकांचे पगार कमी करा ना. हा, माजी पाजी आजी त्याले पेन्शन चालू याच्यावर. कारण कसं आहे माहिती आहे काय, हा देश एवढा मूर्ख लोकांचा देश आहे ना. एका जणाला जर 5000 रुपये दिले तुम्ही किराणा आणण्यासाठी आणि त्यांना 2000चा किराणा आणला आणि त्याला तुम्ही हिशोबच नाही विचारला, तर 3000 रुपये खिशातच ठेवणार आहे ना. जनतेचं काम आहे सरकारले प्रश्न विचारणं, पण आमची जनता कोणता झेंडा घेऊ हाती. अबे झेंडा हाती घ्यायपेक्षा आहे की नाही, ह्या नेत्याच्या कॉलरा पकडा आणि विचारा येईल की काय चालू आहे. 1 लाख कोटी, 2 लाख कोटी, एवढा खर्च झाला आणि तेवढा खर्च झाला, त्या खर्चाचा हिशोब कोण देईन? नुसतं फक्त खर्च हा कागदोपत्रीच होते काय? जनता आहे ना, ज्या दिवशी डोळे कधी उघडते जनता काय माहित. अबे 2024, 25, 26 चालू आहे, 25च चालू आहे अजून, 26, 27, 28 बाकी आहे अजून. काय तुम्ही विचार करून जीवन जगा, नाही तर तुम्ही आला काय आणि गेला काय, कोणाला काही फरक पडणार नाही.